टरबूज पिकात जिवंत जीवामृतचा वापर. आपण आलो आहेत बोरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव येथील प्रयोगशील शेतकरी माननीय विनोद भाऊ पाटील यांच्या शेतात. विनोद भाऊंनी त्यांच्या टरबूज या पिकात जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर टरबूज पिकात विनोद भाऊंना काय अनुभव आले ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊ. नमस्कार विनोद भाऊ.
नमस्कार साहेब.
सर, तुम्ही जिवंत जीवामृतचा वापर केला होता, कसा केला होता थोडंसं सांगणार का?
हो. जिवंत जीवामृत मी 2 वेळेस सोडलं आहे.
दोन वेळेस सोडलं.
हो, 2 वेळेस सोडलं. तर त्याच्यानंतर मला असा रिझल्ट आला त्याचा की पूर्ण क्षेत्र ग्रीनरीमध्ये येऊन गेला आणि विल्टिंग आली नाही मेन म्हणजे, आणि वेल फाटण्याचं प्रमाणच नाही, 0% सुद्धा नाही माझ्या शेतात आज इथं.
विल्टिंग.
कारण जिवंत जीवामृत सोडल्यानंतर मला एवढा इफेक्ट दिसला. जेवढं बी ते त्याने पिवळं झालेलं होतं टरबूज, ते पूर्ण खालून अपटेक वाढून गेला त्याचा.
ओके ओके विनोद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जिवंत जीवामृत वापरल्यामुळे पिवळेपणा कमी झाला आणि महत्त्वाचं म्हणजे विल्टिंग नाही आहे, वेल फाटणे ही समस्या नाही. म्हणजे आज शेतकऱ्यांच्या म्हणजे सर्वात मोठी डोकेदुखी जर कुठली असेल, टरबूज लागवडीतील सर्वात मोठी समस्या जर कुठली असेल तर ती वेल फाटणे आणि विल्टिंग, ती विनोद भाऊंच्या शेतात नाही आहे. सर, किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा 1.5 महिन्याचा प्लॉट आहे आता.
1.5 महिन्याचा प्लॉट आहे.
हो.
पावसाळ्यातील 1.5 महिन्याचा प्लॉट आहे आणि विल्टिंग नाही.
हो. विल्टिंग नाही.
विल्टिंग नाही आणि वेल फाटणे समस्या पण नाही.
तो समस्या आणि ती समस्या अशी आहे टरबूजमध्ये, जसं माणसामध्ये कॅन्सर आहे तसा त्याच्यामध्ये ती समस्या आहे, ती कवरच होत नाही.
त्याच्यामध्ये कवरच.
पण इथं आपल्या क्षेत्रामध्ये जीवामृत सोडल्यानंतर, जिवंत जीवामृत सोडल्यानंतर इथं तो विषयच राहिला नाही.
बरोबर. सर, जिवंत जीवामृत तुम्ही कसं तयार केलं होतं थोडं सांगणार?
हो, 200 लिटरचं बॅरल घेतलं मी, पाणी घेतलं 200 लिटर, त्याच्यामध्ये डेक्स्ट्रॉस पावडर टाकलं, त्याच्यानंतर 5 किलो गाईचं शेण घेतलं, ते गाईचं शेण टाकलं, 5 किलो गूळ टाकले आणि 30 अंडे टाकले.
गाईचं शेण. 30 अंडे.
हो, आणि दूध टाकलं 5 लिटर कच्चं दूध न तापवलेलं, आणि ते ढवळून मग मी टरबूजला सोडलं.
न तापवलेलं. ओके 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 म्हणजे जर आपल्याला आपल्या लागवड केलेल्या टरबूजमधील वेल फाटणे समस्या, गमोसिस झालं किंवा विल्टिंग झालं, या समस्येपासून आपल्याला टरबूज वाचवायचं असेल तर विनोद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या शेतात जिवंत जीवामृतचा वापर करायचा. ओके, धन्यवाद.